नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी खास आहे. आजच्या रेसिपीचं आपल्या नाव आहे दह्यातलं चिकन. ही माझ्या आईची स्पेशल डिश आहे जी मला आणि घरातल्या सगळ्यांना भरपूरच आवडते. तर आज मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्यासाठी आपण पहिलं साहित्य बघून घेऊया. इथे आपण घेतलं आहे 1 किलो चिकन. ह्याच्यात बोनलेस आणि नॉर्मल पीसेस एकत्र आहेत, काही वेगळं घ्यायची गरज नाही. इथे आहे 1 वाटी दही, छोटी वाटी आहे, चवीप्रमाणे मीठ, 3 तमालपत्राची पानं आणि दालचिनी घेतली. ह्यात आपण घेतले आहेत 4 हिरवी वेलची, 8 ते 9 काळी मिरीचे दाणे आणि 6 ते 7 लवंग, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे.
आहे.
इथे आहे काश्मीरी लाल तिखट 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा बडीशेप. हे चिकन आता आपण पहिलं मॅरिनेट करून घेऊया. ह्यामध्ये मी पहिला ॲड करते दही, जे आपण घेतले. दही ॲड केल्यावर आपण ह्याच्यात ॲड करूया अख्खे मसाले. ह्यात आहे वेलची, काळी मिरी आणि लवंग, हे मी ॲड करून घेते. यानंतर मी ॲड करते आलं लसूण पेस्ट. यात आता मी ॲड करते धणे पावडर 1 चमचा घेतलेली आणि 1 चमचा बडीशेप. यानंतर आपण ॲड करूया अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट. तिखट तुम्हाला जसल्या प्रमाणात आवडत असेल तसं तुम्ही ॲड करू शकता. हे ॲड झाले मसाले. आता चवीनुसार मीठ. आता हे मी चांगलं एकत्र करून घेते, जेणेकरून चिकनला चांगलं मॅरिनेशन झालं पाहिजे. हे चिकन मॅरिनेट केल्यानंतर आपल्याला कमीत कमी 2 तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे, तर त्याला चांगली टेस्ट येईल मसाल्यांची. जर कमी वेळ ठेवलं तुम्ही तर चिकनला मसाला वर वर लागेल, आतमध्ये मसाल्यांची टेस्ट पोचणार नाही. तर शक्यतो 2 तासच ठेवा मिनिमम.
हे आता मॅरिनेट करून झालं आहे आपलं चिकन. शक्यतो मॅरिनेशन करताना हाताचा वापर करावा, तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता, पण हाताने केलं तर मसाले चांगले लागतात चिकनला, एकदम मॅरिनेशन चांगलं होऊन जाईल. आता हे मॅरिनेशन झाल्यावर आपण हे चिकन 2 तास झाकून ठेवूया. आपलं चिकन आता चांगलं मॅरिनेट झालं आहे, 2 तासासाठी आपण ठेवलं होतं त्याला. आता आपण ह्याच्या पुढची कृती बघून घेऊया. हे आता आहे आपलं चिकन. त्यात ॲडिशनल आपल्याला घ्यायचे आहेत 4 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतले आहेत. हे आहेत 6 मोठे कांदे बारीक कट करून आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी. आता आपण गॅसवर भांडं ठेवून घेतलंय, गॅस चालू केलाय. ह्यात मी तेल ॲड करते 2 चमचे. तेल आपण ॲड करून घेतलंय. तेल आता चांगलं तापू द्या. थोडा कांदा टाकून बघते तेल तापलंय की नाही. तापलंय. आता आपण कांदा ॲड करू शकतो. जो कांदा घेतलाय तो पूर्ण आपल्याला ॲड करायचा आहे ह्यात. ह्या रेसिपीमध्ये कांदा मेन इन्ग्रेडियंट आहे. जी टेस्ट येते कांदा चांगला शिजल्यामुळेच ती वाढेल. कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्याचा मसाला करून घ्यायचा आहे मऊ असा गोल्डन ब्राऊन. ह्याला 15 ते 20 मिनिटं तरी लागतील शिजायला किंवा त्यापेक्षा जास्त जर कमी गॅसवर करत असाल तर. ह्याला मी आता झाकण लावून ठेवते. हे 20 मिनिटं तरी झाकण लावून शिजवून घ्यायचंय. आपण मध्ये मध्ये त्याला चेक करूया कांद्याची कन्सिस्टन्सी कशी होते ते. आता बघू शकता झाकणाला चांगलं पाणी सुटले. आपण मध्ये मध्ये चेक केलं तरी काही नाही. पाणी जे आहे ते आतमध्ये सोडायचं, ज्याने कांदा चांगला मऊ होईल.
आता मी परत चेक करते आपला कांदा कितपत शिजला आहे ते. बघू शकता चांगला शिजत आलाय तो. अजून आपल्याला अजून मऊ करून घ्यायचा आहे. आता हा ट्रान्सपरंट झाला आहे. आता कांदा लवकर शिजण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ ॲड करून घेऊया. मीठ ॲड केल्यामुळे कांदा लवकर शिजायला जरा मदत होते, पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपण मॅरिनेशनमध्ये, चिकनच्या मॅरिनेशनमध्ये आधी चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलंय. कांद्यामध्ये आपल्याला अगदी किंचित मीठ ॲड करायचं आहे शिजण्यापुरतंच, जास्त नाही, नाहीतर खारट होण्याची शक्यता आहे. तर हे एकदा मी ढवळून घेते मीठ जे आपण ॲड केलंय ते. परत आपण झाकण लावून ह्याला अजून 10 मिनिटं तरी ठेवायचे. आता आपण कांदा चेक करून घेऊया. बघू शकता कांदा एकदम छान ट्रान्सपरंट आणि मऊ झाला आहे. एकदा त्याला हलकसं ढवळून घेऊया. आता आपण ह्याच्यात ॲड करूया बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण ह्या चिकनमध्ये जास्त आहे ते बघू शकता, कारण की चिकनचा मसाला हाच कांदा आणि टोमॅटोवर पूर्ण बनतो. तर आता आपण टोमॅटो ॲड केलाय. टोमॅटो पण चांगले शिजून बारीक मऊ झाले पाहिजेत कांद्यासारखेच. ह्याला अजून आपण 15 मिनिटं झाकण लावून ठेवूया. आपण टोमॅटो आता परत चेक करून घेऊया कितपत शिजलाय ते. बघू शकता जरा मऊ झालाय. आपला हा मसाला 2-3 मिनिटांनी चेक करत राहिला तर चांगलं, खाली लागू नये भांड्याला किंवा करपण्याची शक्यता. आता 5 मिनिटं झाली आहेत. बघू शकता कांदा आणि टोमॅटो एक पेस्ट झाल्यासारखं झालंय. आपल्याला अजून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अजून ह्याला 5 मिनिटं शिजू द्या.
चांगलं एकजीव झालं पाहिजे दोन्ही. आपण ह्याला झाकण लावून परत ठेवून देऊया शिजायला. आता आपली 5 मिनिटं झाली आहेत. परत आता बघू शकता मसाला एकदमच छान शिजलाय आणि कांदा टोमॅटो एकत्र होऊन त्याची पेस्ट झाली आहे ऑलमोस्ट. आता ही कांदा टोमॅटोची पेस्ट झाली आहे. आता आपण ह्यात मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया पूर्ण. आता हे चिकन आपण ॲड करून घेतलंय. बघू शकता की चिकन आपल्याला पहिले 5 मिनिटं बिलकुल ढवळायचं नाहीये. फक्त आपलं कांदा टोमॅटोची जी पेस्ट होती त्याच्यावरती आपण चिकन लावून घेतलंय. आता हे चिकन आपल्याला 5 मिनिटं झाकण लावून असं शिजवून घ्यायचंय, त्याच्यानंतर आपण ते ढवळायचं. आता हे झाकण लावून बंद केले, 5 मिनिटं होऊ द्या आणि आपण मग नंतर परत चेक करू. आता आपण याला झाकण काढून बघूया. बघू शकता त्याला पाणी सुटले आणि तेल ही सुटले चांगलं कांद्याचं. तर त्याला आपण एकदा मिक्स करून घेऊया. हे चिकन आता चांगलं आपण मिक्स करून घेतलंय. आता ह्यात आपण मसाल्याचं पाणी ॲड करूया. ज्या भांड्यात आपलं चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं त्यात 1 वाटी पाणी ॲड केलं आणि ते पाणी आता आपण ह्या चिकनमध्ये ॲड करूया, ज्याच्यात हे चिकन पूर्ण शिजून येईल. एकदा मिक्स करून घेऊया छान. गॅस हा आपला पूर्ण वेळ कांदा, टोमॅटो आणि चिकन हे पूर्ण शिजेपर्यंत आपला गॅस मीडियम ते स्लोमध्येच आहे. फास्ट बिलकुल करायचा नाहीये. कांदा आणि टोमॅटो किंवा मसाला जो आपण केलाय तो करपण्याची शक्यता आहे, तो गॅस स्लोच असावा.
आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता छान अशी उकळी सुटली आणि वरती तेलाची तरी पण आली आहे. मिक्स करायचंय. चिकनमध्ये ग्रेव्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. जर तुम्हाला भातावर वगैरे सर्व करून खायचे तर ग्रेव्ही ठेवावी, जर भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खायचे तर त्याला अजून सुकवून घ्यायचं. ह्यात अजून ग्रेव्ही आहे, त्याला अजून जर आपण सुकवून घेऊया. चिकन चांगलं शिजलं पाहिजे आपलं. तर परत ह्याला झाकण लावून ठेवूया. आता आपण ह्याचं झाकण उघडून बघूया. बघू शकता कसं छान लाल रंग आलाय मसाल्याचा. एकदा ढवळून घेऊया त्याला. आता ह्याला आम्ही ग्रेव्हीच ठेवतोय चिकन. तुम्ही पाहिजे असेल जर भाकरीवर खाणार असाल तर त्याला अजून सुकवून घेऊ शकता. आता आपण ह्याला कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया मस्तपैकी. आता आपलं चिकन आहे खाण्यासाठी रेडी. आता ह्याला आम्ही दह्यातलं चिकन म्हणूनच नाव दिले. तुम्ही त्याला चांगलं नाव सजेस्ट करू शकता कमेंट करून. आपली रेसिपी आहे आता खाण्यासाठी रेडी. नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा जर तुम्हाला आवडली तर. Thank you for watching guys. भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.